नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साडीमध्ये बारीक दिसण्यासाठी ब्लाऊज कोणता शिवायचा, ब्लाऊजचा गळा कसा ठेवायचा किंवा बाही कशी असावी, फॅब्रिक किंवा फिटिंग कसं असावं हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण साडीमध्ये बारीक व नाजूक दिसण्यासाठी या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात. त्या अगोदर आपल्याला आपला बॉडी टाईप कसा आहे हे माहिती असायला हवे, तरच आपण आपल्याला परफेक्ट बसणारे आणि कम्फर्ट देणारे कपडे घेऊ शकतो. हा व्हिडिओ थोडा वेळ पॉज करा आणि तुमचा बॉडी टाईप कसा आहे ते पहा. तुम्हाला तुमचा बॉडी टाईप माहिती असेल तर त्याप्रमाणे ब्लाऊजचा गळा कसा असावा ते पाहू. आपण टेलरकडे जातो आणि पान गळा किंवा गोल गळा काढ असे सांगतो. असे जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज कधीच मिळत नाही. साडीमध्ये बारीक आणि नाजूक दिसण्यासाठी ब्लाऊजचा गळा खूप महत्त्वाचा असतो. पण जे ठराविक गळ्याचे प्रकार आहेत जे साडीला खरंच स्लिमर इफेक्ट देतात, त्यामध्ये व्ही नेक गळा आहे ज्यामध्ये सगळ्यात जास्त स्लिम इफेक्ट मिळतो आणि हा गळा क्लासीही दिसतो. त्यामध्ये पियर शेपची जर तुमची बॉडी असेल तर तुम्हाला चौकोनी गळ्याचे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात. त्यामुळे गळ्याचा भाग जास्त हायलाईट होतो आणि कमाल लुक येतो. त्यासोबतच स्कूप नेक किंवा बोटनेक ब्लाऊजसुद्धा स्लिमर इफेक्ट देतात. बारीक दिसण्यासाठी ब्लाऊजच्या बाह्या कशा निवडाव्यात ते पाहूया. खरं तर बाह्यांची उंची आणि त्यावरची डिझाईन खूप छान दिसते. तसेच बाह्यांची योग्य उंची स्लिमर इफेक्ट देते. फुल स्लीव्हची बाही सगळ्यात जास्त स्लिमर इफेक्ट देते, पण ते सगळ्यांना सूट होतं किंवा आवडतं असं नाही. त्यामुळे एल्बो लेंथ म्हणजे कोपऱ्यापर्यंत बाही तुम्ही ठेवू शकता. तो एक चांगला ऑप्शन आहे, कारण ह्यामध्ये बॅलन्स लुक क्रिएट करता येतो. कारण तुमचे दंड थोडे जाड असले तरी त्यांना स्लिमर इफेक्ट येतो. त्यासोबत थ्री फोर स्लीव्ज ही चांगला ऑप्शन आहे, तोही तुम्ही ठेवू शकता. जर दंडाचा भाग खूप जाड असेल तर कॅप स्लीव्ज किंवा शॉर्ट स्लीव्हचे ब्लाऊज अवॉइड करा. आता बारीक दिसण्यासाठी ब्लाऊजचं कापड कसं निवडायचं ते पहा. बऱ्याच जणींना असे वाटेल की बारीक दिसण्यासाठी ब्लाऊजचं कापड कसं काय मॅटर करतं. जसं साडीचं कापड फुगतं तसेच ब्लाऊजचं कापड हे जर जाड असेल तर आपण जाड नसलो तरीही जाड असल्यासारख्या वाटतो. त्यामुळे शक्यतो लाईट वेट फॅब्रिक घ्यावेत, जसे की जॉर्जेट, कॉटन, क्रेप, सिल्क यासारखे फॅब्रिक हे लाईट वेट असतात आणि फुगतही नाहीत, तसेच छान शेपही घेतात. त्यामुळे उगाचच जाड दिसणार नाही. त्यासोबतच ब्लाऊजचं कापड शायनी असेल तरीसुद्धा स्लिमर इफेक्ट येतो. पण कापड कसंही असलं आणि तुम्ही फिटिंग चुकीची केली तर पूर्ण ब्लाऊज बिघडतो. त्यामुळे फिटिंग कसं असावं ते पाहूया. बऱ्याच जणींना टाईट ब्लाऊज घालायला आवडतात, पण त्यामुळे बॉडीचा बराचसा हेवी भाग हा हायलाईट होतो किंवा लूज ब्लाऊजमुळे आपण जाड नसलो तरीसुद्धा आपण जाड दिसतो. त्यासाठी परफेक्ट फिटिंगचा ब्लाऊज असावा. त्यासाठी परफेक्ट फिटिंगचा ब्लाऊज मापाला द्या. आता ज्वेलरी कशी असावी ते पहा, कारण एकीकडे आपण खूप चांगला ब्लाऊज शिवून घेतलो आणि दुसरीकडे परफेक्ट साडी नेसली पण चुकीच्या प्रकारची ज्वेलरी घातली तरीसुद्धा तुम्हाला जाड लुक क्रिएट होऊ शकतो, स्लिमर इफेक्ट मिळणार नाही. त्यामुळे खूप मोठे मोठे नेकपीस गळ्याभोवती घातला तरीसुद्धा तुम्ही जाड दिसू शकता. नाजूक चोकर किंवा नेकपीस घालू शकता. एकापेक्षा जास्त ज्वेलरी घालणे अवॉइड करा, त्यामुळे तुम्ही बारीक आणि नाजूक नक्कीच दिसाल. जर तुम्हाला सुद्धा या छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या टिप्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.